नमस्कार. आज जी आपली एकविरा देवस्थान या बाबतीमध्ये पत्रकार परिषद झाली आणि त्यालाही आता सन्माननीय अध्यक्ष श्री दीपक शेठ हुलावळे यांनी त्याला पत्रकार परिषदेमध्ये बऱ्याच विषयांवरती प्रकाश टाकला आणि त्याचे आरोप खोडून काढले. आता ते एकविरा देवस्थानच्या बाबतीमध्ये त्यांचे ट्रस्ट आहेत किंवा ते पुजारी आहेत त्यांच्या बाबतीत बोलतील, पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस म्हणून काम करतो. आता जर आपण पाहिलं असेल तर आता जी निवडणूक पार पडली नगरपालिकेची, त्याच्यामध्ये आदरणीय सुनील शेळके आमदार आणि सर्व पक्षांचे पदाधिकारी, त्यामध्ये गणेश खांडके जे असतील, सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि लोणावळा नगरपालिका सर्व मतदारांनी घवघवीत असं यश खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेलं आहे. आणि हे सर्व यश हे कुठंतरी विरोधकांना पचनी पडत नाहीये. आणि या आमच्या वहिनी आहेत सौभाग्यवती दीपालीताई दीपकांना हुलावळे, या कार्ल्याच्या सरपंच होता, PMRDच्या सदस्य होत्या आणि आताही त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसनं या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे जिल्हा परिषदेची आणि त्याच्या माध्यमातून हे राजकीय या ठिकाणी आरोप केले जातात. माझी सर्व पक्षातल्या सर्व पक्षांना विनंती आहे, प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस हा या ठिकाणी मोठा पक्ष आहे, त्या माध्यमातून विनंती करतो की राजकारण होत जाईल, निवडणुका होतील, 5 वर्षांनी परत नवीन सदस्य जातील, पण आपल्या तालुक्यामध्ये जे देवस्थान आहे, ज्या ठिकाणी श्रद्धास्थान आहे, महाराष्ट्राचे श्रद्धास्थान आहे किंवा बाकी सर्व गोष्टी असतात, त्याला कुठेही धक्का लागणार नाही आणि महाराष्ट्रामध्ये याचा गैरसमज किंवा चुकीचा संदेश जाणार नाही. हे सर्व आपण सर्वांनी दक्षता घेणं आणि त्याच्या प्रकारची जबाबदारी पाळणं ही गरजेचं आहे. इलेक्शन होईल, इलेक्शनचा निकाल लागेल, निवडून येतील, पण कोणत्याही प्रकारे मावळ तालुक्याच्या वैभवाला गालबोट लागेल अशा प्रकारची भूमिका कुणी घेऊ नये. आणि ही जी काही भूमिका घेतली जाते, घोडे मैदान जवळ इलेक्शनमध्ये उद्याला कळेल ना कुणाची ताकद काय आहे, कोण निवडून येईल, काय येईल ते. आणि माझी तर दीपक अण्णाला विनंती आहे की आपण 2 पत्रकार परिषद घेण्यापेक्षा खऱ्या अर्थानं जर त्याच्या आरोपांना सिद्ध करायचं असेल ना, तर दोघांनी समोरासमोर बाईट द्यावा आणि दोघांनी समोरासमोर जे काय असतं ते पुरावे पत्रकारांच्या पुढे सादर करावे. परंतु आपल्या मावळ तालुक्याच्या वैभवाला कोणतीही गालबोट लागणार नाही, सर्वांनी जबाबदारी घ्यावी अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि घेतलेली पत्रकार परिषद आहे याचा या ठिकाणी जे काही आरोप केले त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
गणेश देशमुखने जे काल आरोप केलेले आहेत आमच्या आदरणीय दीपकांना हुलावळे अध्यक्ष यांच्यावरती, प्रथमतः मी त्याचा जाहीर निषेध करतो. कोण गणेश देशमुख? तर जो समाजासाठी काम करतो असे अनेक लोक पाहिलेले आहेत, आपल्या स्वतः समाजासाठी काम करणारा, आज समाजाच्या विरोधात कटकारस्थान षडयंत्र करून आज समाजाला बदनाम करणारा माणूस आहे. तर प्रथमतः या प्रवृत्तीचा निषेध करतो. आणि राहिला विषय तो जो त्या कालच्या बाईटमध्ये ताट ताट ओरडत होता, तर त्या ताट, अरे तू ताटा घालचाच कुत्रं आहे, त्या ताटा घालचाच मांजर आहे, हे त्याला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे तू कोणावरती बोलतो, काय बोलतो, तुझ्याकडे कोणते पुरावे आहेत, काहीतरी राजकीय आकाशापोटी कोणावर तरी आरोप करायचे, कोणीतरी तुला बोलायला सांगितलं. तुझा बोलता धनी, तुझा करविता धनी कोण आहे हे आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. बाबा, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहू दे आणि देवस्थान देवस्थानाच्या ठिकाणी राहू दे. हे आई एकविरा हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. त्या देवस्थानाला कुठं गालबोट लागू नये अशा प्रकारचे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि दीपक अण्णा हुलावळे यांचे कार्यकर्ते आहेत. राजकारण आम्ही राजकारणाच्या ठिकाणी करतो आणि देवस्थानचं काम हे देवस्थानच्या ठिकाणी होणार आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी मी त्यांना आवाहन करतो, तुमच्याकडे जे काय पुरावे असतील ते पुरावे घेऊन या. आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते तुझ्या ते बोलतील. आमच्या अध्यक्षांपर्यंत, आमच्या दीपकांनापर्यंत जाण्याची तुझी गरज नाही. आमच्यासारखे कार्यकर्ते खंबीर आहे तुझ्या संगती बोलायला. कधी पण ये मैदानात, आम्ही पण आहे, तू पण आहे. धन्यवाद.
नमस्कार. काल आमचे बंधू दीपक शेठ हुलावळे, एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, यांच्यावरती देवघर येथील एक पुजारी एकविरा देवीचे गणेश देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर असे भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्याचं प्रथमतः मी आमच्या परिवाराच्या वतीने, आमच्या कार्ला ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो, त्याचं खंडन करतो. त्याला एकच या माध्यमातून सांगू इच्छितो, अरे मित्रा, तू जे जे आरोप केले की देवस्थानची गाडी आम्ही वापरतो, पण तुला माहिती आहे, वेगळं सांगायची गरज नाही की आमच्या दारामध्ये फॉर्च्युनरपेक्षा मोठ्या मोठ्या ऑडी असेल, मर्सिडीज असेल, इनोव्हा असेल, आमच्या परिवारातला प्रत्येक सदस्य हा मेहनत करून आपापल्या चांगल्या समाजामध्ये चांगल्या पद्धतीने राहतोय. त्यामुळे तू गाडी वापरायचे खोटे आरोप असतील आणि भ्रष्टाचाराचे जे आरोप करतो, मित्रा, तुला या दृष्टीने या माध्यमातून सांगू इच्छितो की भ्रष्टाचार करण्यासाठी आम्ही एकविरा देवीवरती गेलेलो नाही आहोत. आमची समाजातली प्रतिमा असेल, आमच्या समाजातल्या व्यवसायाच्या माध्यमातले काही भाग असतील, तू आवर्जून पहा, तपासून पहा. त्या ठिकाणी आमचे बंधू हे एकविरा देवीच्या माध्यमातून देवस्थानाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी गेलेले आहेत. राहिलं या व्यक्तीने जे आरोप केलेले आहेत, आपल्या माध्यमातून मी तमाम जनतेला आमच्या भागातल्या सांगू इच्छितो की ह्याच्या मागे येऊ घातलेली जिल्हा परिषदेची निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये आमच्या वहिनी दीपाली वहिनी हुलावळे या कार्ला गावच्या सरपंच होत्या, PMRDAच्या सदस्य आहेत, त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जिल्हा परिषदेची उमेदवारी जाहीर झाली आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमचं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातलं असलेलं नियोजन असेल, प्रचार असेल, हे फिरत असताना लोकांचा मिळालेला भरभरून असा पाठिंबा असेल, त्यानंतरचा आम्हाला जनतेतनं मिळणारं जे भरघोस पाठिंबा, त्यांचा आशीर्वाद, यामुळे विरोधी पक्षाची पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि हे षडयंत्र या विरोधी पक्षांनी रचलेलं आहे. परंतु नक्कीच जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आज हे जे काही षडयंत्र त्यांनी रचून दीपक अण्णांना बदनाम करण्याचं काम केलेलं आहे, जनता ही त्यांना मताच्या रूपाने दाखवून देईल की हे षडयंत्र कुठल्या पद्धतीचं आहे. पुनश्च एकदा या देवस्थानाला या ठिकाणी कोणी यामध्ये ओढू नये. या ठिकाणी देवीचं देवस्थानाचं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि देवस्थानाच्या आई एकविरेचा वापर राजकीय यासाठी कोणीही करू नये अशी मी विनंती करतो. आणि आमच्या संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या हुलावळे परिवाराच्या वतीने या आरोपांचं खंडन करतो आणि या काल केलेल्या सर्व आरोपाचं या ठिकाणी खंडन करून गणेश देशमुख यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
आई एकविरा देवस्थानचे अध्यक्ष माननीय दीपक अण्णा हुलावळे यांच्यावरती कालच्याला एक माती फिरू गणेश देशमुख यांनी काही गंभीर आरोप केले. तर त्याविषयी बोलताना असं की गेल्या एक वर्षापासून दीपक अण्णा त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत. त्या ठिकाणी अध्यक्ष झाल्यानंतर जाण्या येण्याचा मार्ग असेल, पायऱ्यांचे कामं असतील, त्या ठिकाणी दर्शन पायऱ्यांचे कामं असेल, त्या ठिकाणी जे भाविक आहेत त्या भाविकांच्या सुरक्षा दृष्टीने भरपूर कामं केली. आणि आज येऊन ठेवलेले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या इलेक्शन आलेल्या आहेत त्या इलेक्शनमध्ये त्या कुणाच्या तरी सल्ला घेऊन कुणाच्या तरी माध्यमातून आज दीपकांवर त्यांनी आरोप केले, जेणेकरून येणाऱ्या पंचायत समिती झेडपीला कसं आपल्याला त्या उमेदवाराला मागे खेचता येईल. पण त्याला एक कळत नाही की हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि तुम्ही किती जरी आरोप केले, खोटे आरोप हे सिद्ध होतात. कारण एक आपल्या समाजाच्या विरुद्ध काम करणारा व्यक्ती, विकासाच्या विरुद्ध काम करणारा व्यक्ती हा समाजाबद्दल ते आरोप सिद्ध करू शकत नाही. मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की या सर्व जे आरोप केलेले आहेत ते निष्फळ आहेत आणि खोटे आरोप आहेत. सर्वांनी याची दक्षता घ्यायची आणि येणारी निवडणूक दाखवून देईल की हे आरोप जे केले त्याचा कोणताही परिणाम या ठिकाणी इलेक्शनवरती होणार नाही. कारण आमचा अध्यक्ष एकदम स्वच्छ आणि स्वच्छ कारभार करतोय. त्या ठिकाणी मी पुन्हा आता सर्व जे आरोप केलेले आहेत ते आरोप याचा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
मी शहाजी शिवराम पडवळ, माजी ग्रामपंचायत सदस्य, वेरगाव दहिवली. आमचे एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जे आहेत ना, हे स्वच्छ कारभार आहे त्यांचा. आणि ह्याच्या अगोदर जे 20-25 वर्षाचे अध्यक्ष होते अनंतरे, त्यावेळेस हा गणेश देशमुख त्यावेळेस तिथं पुजारी होता. पुजारी असताना त्यावेळेस त्यांनी हे उलगडून का नाही सांगितलं की बाबा आताचे ते दोन विश्वस्त आत्ताच्या बॉडीवरती आहे, त्यांचं तू आता नाव घेतो, मग तो अनंतरे तुझा काय नातलग होता का? हे त्याला मला सांगायचं आहे. आणि आमचा जो प्रतिस्पर्धी येतो, जो आमच्या समोर आहे, त्याला पण मला आव्हान करायचं आहे, जर तू मैदानात उतरला ना, चितपाट खुर्ची आम्ही पण करतो, तू पण करून दाखव. कारण की कालच्या प्रचारामध्ये रॅलीच्या कामशेटा रॅली असताना त्याच्या पायाखालची वाळू सरकली, म्हणजे त्याचं डोकं चालत नाही, म्हणजे ते एक मंदबुद्धीचा माणूस झालाय तो. त्याला कळलं पाहिजे की ही सुपारी देऊन कुणाला तरी एखाद्याला बोलायचं सांगायचं आणि तू हे कर तसं कर, हे आम्हाला सगळं कळतंय, कोण करतंय त्याच्यावर काय करतंय. हा गणेश देशमुखला मला एक आव्हान करायचंय, तुझ्याकडं जर आमच्या अध्यक्षांवरती जर तू आरोप केले त्याचा पाठपुरावा करून तू आम्हाला त्याचं हे कर, म्हणजे पुरावे दे साहित्य, ना तर त्याच्याकडे आम्ही आमच्या पद्धतीने त्याला आमचा कायदा शिकू, एवढंच बोलतो.